प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं, भक्तावासस्मरे नित्यम् आयुष्कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं, तृतीयकं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं, लंबोदरं पंचमं च षष्ठमं विकटमेव च, सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं, नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम्, एकादशं गणपती द्वादश तु गजाननं, द्वादशशेतानि नामानि त्रिसन्ध्ये ये पठेन्नर, न च विघ्नभयतस्य सर्वसिद्धिकर प्रभु. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपती स्तोत्र षट्भिमासे फल लभेत्, संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशया. अष्टभ्ये ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत्, तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादत. इति श्री नारदपुराणे संकटनाशनं गणेशस्तोत्रं संपूर्णम्. Let's study with Usha Parihar या आपल्या चॅनलमध्ये मी उषा परिहार माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज होत आहे श्री गणेशाची स्थापना आणि श्री गणेशाची स्थापना करण्यामागचा हेतू हा आहे, आपल्याला माहीत आहे की ही बुद्धीची देवता आहे आणि म्हणून सर्व शाळा, महाविद्यालय आणि घरोघरी गणपती स्थापन करण्याची पद्धती प्रचलित आहे. तर कुठलाही कार्य असेल, कुठलंही काम असेल तर ते करत असताना सर्वप्रथम गणेशाच्या पूजेला मान दिला जातो. याचं कारण आहे ते तो विघ्नहर्ता आहे. आपल्या मनामध्ये ही श्रद्धा असते किंवा भावना असते की मी हाती घेतलेलं कार्य किंवा काम हे सुरळीतपणे चांगल्या पद्धतीने पार पाडावं, यासाठी आपण गणेशाला आ साकडं घालतो, आराधना करतो, त्याच्यावर विश्वास टाकतो आणि माझं काम चांगलं होऊ दे असा विश्वास त्याच्याप्रती निर्माण करतो. असाच विश्वास आपल्याला आपल्या जीवनामध्ये श्री बुद्धीचे देवता श्री गणेशाची आराधना करून करायचा आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला हे गणपती स्तोत्र म्हणून दाखवलं. हे गणपती स्तोत्र जर तुम्ही पाठ केलं आणि त्याची नियमित आपण म्हटलं, समजा काही दिवस तुम्हाला पाहून म्हणावं लागेल, पण नंतर हळूहळू पाठ होईल आणि मग श्री गणेशाची आराधना जी विद्यार्थी दशेपासून आपण करायला पाहिजे ती तुमच्याकडून होईल आणि तुमच्या मनामध्ये एक विश्वास, श्रद्धा निर्माण होईल, एक स्पिरिच्युअल पॉवर तुमच्या मागे असेल की मी क करत असलेलं काम, मी करत असलेला अभ्यास, मी हाती घेतलेलं कार्य हे माझ्या हातून चांगल्याच प्रकारे होणार आहे, असा एक विश्वास हे स्तोत्र आपल्याला देईल. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला पाठ करायचं आहे. कुठलंही कार्य म्हटलं की आपण श्री गणेशाची आराधना सर्वप्रथम करतो. आपण म्हणतो ना, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. म्हणजे आम्ही हाती घेतलेलं कार्य हे निर्विघ्नपणे काही अडथळा न येता पा पार होऊ दे, ही श्रद्धा आपण गणेशाच्या प्रती व्यक्त करतो आणि त्यामुळे आपलं काम हे चांगलं होत असतं. तसाच आपला अभ्यास किंवा आपलं विद्यार्थी जीवन आपल्याला घडवायचं असेल तर आपण या बुद्धीच्या देवतेचं स्मरण करूया, या स्तोत्राचं पठण करूया, पाठ करूया. पाठ करूया याच्यासाठी म्हणते आहे की पाठ झाल्यानंतर आपल्याला आपण कुठेही असलो तरी ते आपल्याला म्हणायचं आहे. आंघोळ केल्यानंतर हे गणपती स्तोत्र तुम्ही देवासमोर हात जोडून म्हणा. तुम्ही घरी नसाल, देवासमोर नसाल तरी जिथेही असाल तिथे तुम्ही ते गणप गणपती स्तोत्र म्हणण्याची सवय लावून घ्या. म्हणजे एक स्पिरिच्युअल पॉवर आपल्या मागे आहे असा विश्वास तुम्हाला येईल आणि या विश्वासावरच तुम्ही हाती घेतलेलं काम हे निर्विघ्नपणे चांगल्या पद्धतीने पार पाडू शकता. आणि आपल्या भोवती एक स्पिरिच्युअल वलय त्याचं तयार होत असतं, एक पॉझिटिव्हिटी तयार होत असते. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही निश्चित करून पहा, तुम्हाला निश्चित छान वाटेल आणि चांगलं चांगलं करण्याची एक क्षमता किंवा आवड तुम्हाला निर्माण होईल. तर या गणपती उत्सवाच्या निमित्ताने माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांना आणि आपणा सर्वांना शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you so much.